सध्या राज्यामध्ये मतदार यादीतील घोळ आणि दुबार मतदारांचा मुद्दा पेटलाय. याबाबत विरोधकांकडून आक्षेप घेतले जात आहेत, पण यावरती राज्य निवडणूक आयोग काही केल्या बोलत नव्हतं. अखेर नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या निमित्तानं निवडणूक आयोग कोंडीत सापडलं. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांवरती निवडणूक आयोगाची कशी कोंडी झाली बघूयात या रिपोर्टमधून.
राज ठाकरेंनी रद्दी दाखवली ज्याच्यामध्ये दुबार मतदानाचं होतं. ही नेमकी चूक कोणाची आहे? महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे, एका घरामध्ये अठ्ठेचाळीस लोक आहेत, बहात्तर लोक आहेत, तर ही नेमकी चूक कोणाची आहे? सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे? ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत, काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
राज्यातल्या मतदार यादीतील घोळासह दुबार मतदारावरून सर्वपक्षीय विरोधकांकडून सातत्यानं प्रश्न उपस्थित केले जात आहेत, पण यावर राज्य निवडणूक आयोगाचे अधिकारी उत्तर देण्यास पुढे येत नव्हते. अखेर नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीच्या घोषणेसाठी निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेतली. हीच संधी साधत पत्रकारांनी राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांना खिंडीत पकडलं. दुबार मतदारांवरून पत्रकारांनी प्रश्नांची सरबत्ती करताच निवडणूक आयोगाची अक्षरशः भंबेरी उडाली.
गेल्या काही दिवसांपासून इलेक्शन कमिशनवर जोरदार टीका झालेली आहे. काही ठिकाणी पुराव्यांसहित प्रदर्शन झालेलं आहे, जसं की आदित्य ठाकरेंनी काही डिजिटलवर दाखवलं कशा प्रकारचे वोटिंग झालेले आहेत. राज ठाकरेंनी रद्दी दाखवली ज्याच्यामध्ये दुबार मतदानाचं होतं. ही नेमकी चूक कोणाची आहे? महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मतदान झालेलं आहे, एका घरामध्ये अठ्ठेचाळीस लोक आहेत, बहात्तर लोक आहेत, तर ही नेमकी चूक कोणाची आहे? जर ही महाराष्ट्र निवडणूक आयोगाची नाहीये तर नेमकं ह्याला जबाबदार कोण आहे?
नाही, आता ऍक्च्युली जी मतदार यादी आहे, मतदार ही भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादी आम्हाला मिळाली.
म्हणजे ही चूक भारतीय निवडणूक आयोगाची आहे?
आमचे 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 जे पॉवर आहे ते दुबार मतदार आम्ही आयडेंटिफाय केलेले आहेत आणि याशिवाय ज्यांचे नाव त्याच्यामध्ये आलेले नाही ते सुद्धा आम्ही इन्क्लूड या मतदार यादीमध्ये केलेले आहेत आणि त्याप्रमाणे ही मतदार यादी फायनली आम्ही पब्लिश केलेली आहे.
राज्यातल्या अनेक ठिकाणी एकाच पत्त्यावर सत्तर पासून शंभर पर्यंत मतदारांची नोंद आढळली. याशिवाय नवी मुंबईतल्या सुलभ शौचालय असो वा महापालिका आयुक्तांच्या पत्त्यावर सुद्धा मतदारांची नोंद मिळाली. याबाबतही राज्याचे निवडणूक आयुक्तांना प्रश्न विचारले, पण दिनेश वाघमारे समाधानकारक उत्तर देऊ शकले नाही.
सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ऍक्च्युली
पण याच्यावर तुमचा वचक नाहीये का या यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो. आम्ही फक्त ती जी यादी ती अडॉप्ट करतो. एक पर्टिक्युलर डेट ठरवतो आणि त्या डेटला ती यादी आम्ही अडॉप्ट करतो.
पण त्याची शहानिशा कोण करतं?
साहेब, सर, शहानिशाचे जे प्रकार आहेत ते सांगितलं मी. दुबार मतदार असेल तिथे आम्ही बघतो, चुकीच्या प्रभागामध्ये गेला ती आम्ही बघतो, नाव इन्क्लूड झालं नाही, विधानसभा मतदार यादीमध्ये नाव आहे पण याच्यामध्ये नाही आहे ते इन्क्लूड करतो, काही क्लरिकल मिस्टेक्स असेल, एरर असेल ते इन्क्लूड करतो.
राज्यातल्या दुबार मतदाराबाबत निवडणूक आयोगानं दखल घेतल्याचं आयुक्त दिनेश वाघमारे यांनी सांगितलं. दुबार मतदारांच्या नावांसमोर डबल स्टार असेल त्या दुबार मतदारांना प्रतिसाद न दिल्यास अधिकारी संपर्क साधून एक नाव रद्द करतील अशी माहिती वाघमारेंनी दिली आहे.
त्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत. मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग प्रत्येक प्राधि प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत निवडणूक आयोगाचे आहे.
सर सर दुसरा मुद्दा.
ते मी ऍक्च्युअली संख्या सध्या मी सांगू शकणार नाही, कारण की आता ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया प्रत्येक जे रिटर्निंग ऑफिसर आहे त्यांच्या स्तरावर सुरू आहे आणि त्यामध्ये ऍक्च्युअली फिजिकल व्हेरिफिकेशन आणि मतदानाच्या दोन दिवस आधीपर्यंत ही प्रक्रिया सुरू राहील. मतदानाच्या दोन दिवस आधी एक्झॅक्टली आपल्याला दुबार मतदार किती आहेत एक्झॅक्टली, कारण की आता जे सॉफ्टवेअरने आयडेंटिफाय केलं ते संभाव्य दुबार आहेत, ते ऍक्च्युअल दुबार नाही, ते संभाव्य दुबार आहेत.
मतदार यादींच्या घोळावर राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे बोट दाखवलं. यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी निवडणूक आयोगावर जोरदार निशाणा साधलाय. निवडणूक आयोगाची पत्रकार परिषदेची क्लिप पाहून तळपायाची आग मस्तकात गेली. आता शंभर टक्के खात्री पटली की निवडणूक आयोग स्वायत्त आहे हे फक्त संविधानात आहे, हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुल आहे. दुबार मतदार नोंदणीपासून ते मतदार यादीतील अनेक घोळ या सगळ्यावर एकही प्रश्न विचारल्यावर जर निवडणूक आयोगाला एकही उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा उपयोग काय? जबाबदारी तर तुम्ही केव्हा झटकली आहे, आता उत्तरदायित्व पण नाकारणार, मग तुमच्या पदाचं करायचं का? महाराष्ट्रातील जनतेने ही क्लिप जरूर पहा. तुमच्या मतदानाचा ढळढळीत अपमानाचा उगम कुठे आहे हे तुम्हाला कळेल.
जे दुबार तुम्ही जर आयडेंटिफाय केलेत तर त्यांचं नाव तुम्ही कट करायला पाहिजे. ते कट न करता तुम्ही जर दुबार मतदारांना तुम्ही वोटिंग करायला देणार आहात तर कुठल्या लोकशाहीमध्ये बसतं? ही जी निवडणूक आहे ही लोकशाहीला अनुसरून नाही. आम्ही याचा तीव्र शब्दात निषेध करतो. ज्या पद्धतीने या निवडणुका लादल्या जात आहेत, या फसव्या निवडणुका होण्याची शक्यताच जास्ती वाटते. या सगळं बघितल्यानंतर.
म्हणजे मतदार यादीच्या नावानं खोटं बोलणे, रेटून बोलण्याचं आणि खोटं बोलून त्या ठिकाणी जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचं राजकारण हे विरोधक करतात आहे. मी दहा वेळा सवाल करतो तुमच्या माध्यमातून, त्यांच्याकडे उत्तर असेल तर त्या ठिकाणी उत्तर द्यावं. लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदार यादीवरच नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती होणार आहे.
तीच मतदार यादी आता खाली कायम आहे आणि त्यामुळं या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकसभेचाच मतदार रोल त्या ठिकाणी काम करतो.
राज्यातल्या मतदार याद्यांच्या घोळाचे पडसाद राज्य निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेमध्ये उमटले. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी मतदार यादी आम्ही केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं घेतो असं सांगून हात झटकले. यानंतर पत्रकारांच्या प्रश्नांच्या सरबत्तीवर तेच तेच उत्तर देत सारवासारव केली. त्यामुळे आता सर्वपक्षीय विरोधक काय भूमिका घेतात हे बघणं महत्त्वाचं असेल. Bureau report, Pudhari news.